हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आम्ही आलो होतो यात्रेमध्ये, म्हणजे आमच्या धुळ्याची यात्रा भरली, चैत्र पौर्णिमेला भरली तसं, पण आम्ही आठ दिवसांनी यात्रेत गेलो होतो आणि खूप भारी वाटत होतं. लांबूनच पाळणेना पाळण्यांना जी लायटिंग लावली असते ना, तर ती खूप भारी वाटते, लांबूनच छान वाटतं. तर यात्रेमध्ये खूप प्रचंड गर्दी होती आणि यात्रा म्हटली तर मग खूप साऱ्या वस्तूंची खरेदीही होतेच. पण आम्ही मुळात जास्त खरेदी करत नाही, आम्ही फक्त मुलांना पाळणे वगैरेच बसवतो जास्त करून आणि खाणं पिणं काही एवढं राहत नाही यात्रेमध्ये. पण खूप साऱ्या बघण्यासारख्या गोष्टी असतात आणि लहान मुलांना तर प्रचंड आवडतं यात्रेमध्ये फिरायला. तर आम्ही आता आलो आहे, मग मुलं तर खूप एक्सायटेड होऊन गेले होते. ते तर रोज माझ्या मागे लागले होते की मम्मी घेऊन चाल घेऊन चाल. पण मग फायनली आम्ही आठ दिवसानंतर गेलो. आम्हाला वाटलं आठ दिवसानंतर गर्दी कमी असेल, पण अजिबात नाही, उलट जास्त गर्दी वाढून गेली आठ दिवसानंतर. आणि खूप सारे शॉप्स होते यात्रेमध्ये, ज्वेलरीचे, खेळणे, मुलांना खेळणी आणि भरपूर सारे पाळणे वगैरे आले होते.
स्वरूप स्वरूप इकडे बघ.
विनंती आहे की कोणी रस्त्यात उभं राहून गर्दी होईल.
स्वरूप पाय पड.
एकविरा आईचे दर्शन करायला आलो आणि आता एकविरा आईसाठी मस्त नारळ घेतला मी, प्रसाद घेतला आणि मस्त एकविरा आईचे दर्शन घेतले. आणि एवढी काही गर्दी नव्हती मंदिरात, पण इकडे पाळण्यांकडे आलो ना, तिकडे मात्र प्रचंड गर्दी होती. आता मुलांना बसायचं होतं पाळण्यांवर, मग आम्ही पाळण्यांकडे आलो आणि तिकीट घेतलं. तिकीट घेऊन आम्ही वरती येईपर्यंत पाळणा फुल झाला होता. मग आम्ही ती पूर्ण पाळण्याची राईड झाली, त्यानंतर मग आमचा नंबर आला. मग आम्ही बसलो वरती पाण्या पाळण्यात. तुम्ही बघू शकाल की स्वरूप खूप सुपर एक्सायटेड आहे, पण जेव्हा पाळणा सुरू होतो तेव्हा मात्र <laughs> सर्वच आठवतं आणि वरून तर खूप छान दिसतं पाळण्याचा नजारा. माझा सुद्धा जीव घाबरतो पाळण्यावर बसल्यावर. पण कसं असतं की पा यात्रेत गेल्यावर पाळण्यावर बसणं हा नक्की असतं. पाळण्यावर बसल्याशिवाय यात्रेत आल्यासारखं वाटत नाही. आणि हा ना एकदम मोठा पाळणा होता, सर्वात मोठा. याच्यावर माझ्या पुतण्या बसला होता. आम्ही तर काही बसलो नाही, आम्ही तीन नंबरच्या पाळण्यावर बसलो. हा सर्वात उंच होता आणि हा चालत सुद्धा स्लो होता आणि आम्ही जो पाळण्यावर बसलो ना तो खूप फास्ट चालायचा, त्यामुळे जास्त भीती वाटायची. पण मग मुलांना असतं पाळण्यावर बसायची हौस, तर मग बसलो आम्ही. आणि खूप सारे शॉप्स होते यात्रेमध्ये. इथे कॉस्मॅटिक होतं, भांडी कुंडी होत्या स्टीलचे, हर एक माल दहाचा सेल होता. हे चप्पल्स वगैरे हे दोनशे रुपयाला जोड होता. पण हे स्टीलचे भांडे तीस तीस रुपयाला होते, कुठलाही घ्या तीस रुपयाला होतं. मी या ठिकाणी पळी बघत होती की चांगली आहे का नाही, पण एवढी काही खास क्वालिटी नव्हती, मग मी काही घेतलं नाही.
ये कितने दे?
मदत केंद्राला त्वरित संपर्क करायचा आहे.
आता बरीच यात्रा फिरून फिरून ना पाय सुद्धा दुखायला लागले होते आणि स्वरूप सुद्धा रडत होता की आता माझे पाय दुखताय असं. त्याला घ्यायचं होतं बॅडमिंटन, पण त्याची ना एवढी क्वालिटी छान नव्हती आणि तो माझ्या मागे लागला होता की मला बॅडमिंटन घेऊन दे, पण मग ते पैसे जाऊन त्याची क्वालिटी लो असल्यामुळे आम्ही काही घेतलं नाही. पुढे आलो आणि व्ही आर ग्लासेस गेम चालू होता, तर तो माणूस किती आवाज ठोकत होता ते बघा तुम्ही.
नाही नाही, आम्ही नाही का पाठी मागे.
आता आता आम्ही चाललो यात्रेतून घरी. प्रचंड गर्दी होती यात्रेमध्ये, अजिबात सांगता येईना आणि खूप सारी गर्दी होती आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. पाळण्यांवर बसलो, ड्रॅगनवर सुद्धा बसलो आम्ही, मोत का कुआ बघितला, पण जास्त काही एवढं शूट झालं नाही कारण की गर्दी असल्यामुळे आणि मुलं सोबत असल्यामुळे ना आम्ही जास्त अजिबात शूट केलं नाही, पण खूप मजा आली. आणि दिवसापेक्षा ना रात्रीची यात्रा खूप भारी वाटते. कसं सगळीकडे लाइटिंग असतं आणि खूप भारी वाटतं. आता आम्ही चाललोय घरी, तर बघू शकाल अंधार होऊन गेला. आता साडे दहा पावणे अकरा झाले रात्रीचे. मुलांना मी आता आधी सोडायला गेले, आता आम्ही दोघे जाणार आहोत घरी. आता ऑटो वगैरे तर काही करणार नाही, थोडंसं चालतोय आम्ही आता पायी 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 पुढापर्यंत. तेवढा व्यायाम व्यायाम म्हणजे चालून चालून पाय दुखायला लागले, कुठे व्यायाम होणार आहे. आधीच एवढं पाळण्यावर वेट करत उभं राहिलो होतो. चला बाय, पुन्हा आपण भेटू असं छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. Thank you.